हां ताई, आवाजच येत नव्हता तुमचा.
हो, हा ताई, एक फोन आला होता त्याच्यामुळं मी बोलत होते.
अच्छा, अच्छा.
हो, अनुभव शेअर करायचा होता.
हां, हां. हां, बोला ना ताई.
हा, म्हटलं ते नातवांचं आहे ना ॲडमिशन करायचं होतं ना शाळेसाठी.
हां, हां, हां. हां.
हा, तर केंजळे दादांकडनं सेवा घेतली होती मी.
अच्छा. हां, हां, हां.
मग हो, त्यांनी मला ते घोराष्टक पाच वेळा आणि आपला चौदावा अध्याय नाही का गुरुचरित्रमधला, तो वाचायला सांगितला होता.
काय दिली होती ताई सेवा? हं. हां, हां. हां.
तारक मंत्र.
एक मिनिट हं ताई जरा. हॅलो.
हॅलो हॅलो.
हां, बोला ताई. हां, बोला ताई.
हो ताई, ते फोन आला होता सुनबाईचा. तुम्हाला पण तिकडं तुम्ही पण बोलत होत्या आणि मला पण इकडं फोन आला होता.
हां. <chuckles> ही वेळ अशीच असते. हां.
हा,
ही वेळच अशी असते, नातेवाईकांच्या याचे त्याचे फोन येतात ना यावेळेला.
हो बरोबर आहे ना, बरोबर आहे.
कामाची म्हणून ते मी नऊ ते दहाच घेते. म्हणजे त्यावेळेला कसं साधारण सगळे शांत असतात.
हा, हो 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 हो.
<chuckles> फ्री झालेले असतात.
हा, हो हो.
हां, बोला ताई.
तर काय झालं मग, सेवा दिली होती दादांनी, केंजळे दादांनी नाही का.
हां, हां.
हा, तर मग सेवा दिली, मग मी घेतली, सेवा केली, तारक मंत्र पण.
कशासाठी ताई?
आ
कशासाठी सेवा दिली होती म्हणाला तुम्ही?
ते मग नातू आहेत ना दोन आमचे माझे, हा, त्यांचं ॲडमिशन घ्यायचं होतं शाळेसाठी नाही का.
हां, हां, हां.
ते शाळेत जातात, हा, छोट्या गटात जातात शाळेत नाही का.
अच्छा. हां.
तर परत दुसऱ्या शाळेमध्ये घ्यायचं होतं ॲडमिशन. ती शाळा जवळ पण आहे आणि लहान मुलांना नाही का जवळ आहे शाळेत, म्हणून मग त्याच्यासाठी ॲडमिशन घ्यायचं होतं.
हां.
पण ती एवढी मुलं असतात ना तिथं, शाळा चांगली आहे ना, तर ते ॲडमिशन होतच नव्हतं त्यांचं नाही का.
हां. अरे बापरे! हं.
हो, खूप जणांना नाही का असं कन्व्हिन्स वगैरे करून सांगितलं होतं.
हो, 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 हो.
हा, तर मग ते शाळेत आता तुम्ही पण शिक्षिका आहे त्याच्यामुळं तुम्हाला माहिती आहे शाळेचं सिस्टमॅटिक कशी असते ते.
हो, हो. हो, खरं आहे.
तर ते काही प्रिन्सिपल वगैरे ते काही म्हणजे हेच करत नव्हते ना, घेत नव्हते. मग मी दादांना सांगितलं, दादांनी सेवा दिली, तारक मंत्र, घोराष्टक स्तोत्र पाच वेळा वाचायचं आणि ते अकरा वेळा.
हां, हां, हां. हां.
मग ते मी एकच दिवस सेवा केली आणि मग प्रकट दिन झाले.
हं.
आता काल गुरुवार होता ना परवा, तर बरोबर गुरुवारच्या दिवशी ताई त्यांचं ॲडमिशन झालं.
हां, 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 हां. अरे वाह!
हो, होतच नव्हतं ते, किती जणांना, हो किती जणांना सांगितलं पण होत नव्हतं.
किती छान. <chuckles>
आणि तिथं कसं आहे, वशिले वगैरे चालत नाही शाळेमध्ये.
नाही. हो, हो. बरोबर.
हो, मग ते मी सांगितलं, म्हटलं स्वामी करून दे तेवढं नाही का. तर मग मी दादांना रात्री फोन केला होता, म्हटलं दादा तुम्ही सेवा दिली होती, नातवांचं ॲडमिशन झालं.
खरं आहे. हं.
तर म्हणले खूप छान झालं ताई, छान झालं.
हां, हां. किती छान, किती छान.
किती बरं वाटलं ऐकून ताई.
हां. हो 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 ताई, मी तुम्हाला दोन तीन दिवसापूर्वी पण फोन करत होते, पण ॲक्च्युली तुमचं ते अनुभव चालू होते वाटतं आणि फोन पण आणि अनुभव चालू होते आणि तो मला वाटतं तुम्ही गावी गेला होता का ताई?
हं. हां, अनुभव चालू होते ताई. अ, मी गेल्या आठवड्यात गेलेली ताई.
अच्छा का? हो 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 बरोबर आहे.
हां. हां.
आणि दुसरा एक असा अनुभव की मुलाने गाडी घेतली ना, इर्टिका गाडी.
हां. हं, हं, हं.
हो, इर्टिका गाडी घेतली. तर ते मनी हो ताई, मनी ध्यानी पण नव्हतं, पण स्वामींनी नाही का लग्न ठरलं, लगेच त्यांनी गाडी पण घेतली, सरप्राईज दिला आम्हाला.
अरे वाह!
मग आम्ही हो ताई, तो त्याचा वाढदिवस असतो नाही का सात मार्चला.
अरे वाह! हां.
तर त्या वाढदिवशी आहे ना तो प्रत्येक काही ना काही गोष्ट घेतोच, म्हणजे नाही का काहीतरी वस्तू म्हणा काहीतरी घेतो तो.
अच्छा, हां.
तर मग ह्यावेळेस त्यांनी मोठी इर्टिका गाडी घेतली.
ओह!
आम्ही म्हटलं लग्न ठरलंय कशाला आता नाही का असं त्याला सांगितलं असतं आणि घेऊन दिलं नसतं, कारण लग्न म्हणजे खूप पैसा वगैरे लागतो ना त्यासाठी.
हां. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
हो, मग त्यांनी पण नाही म्हटलं मी माझं मॅनेज करेन सगळं.
हं.
तर मग मुलांची हौस पण असते ना, मग त्यांनी घेतली, सरप्राईज दिलं.
बरोबर.
आम्ही थेऊरला गेलो, चिंतामणी गणपती आहे ना थेऊरचा, मग तिथं अभिषेक वगैरे केला आणि मग तिथं सांगितलं त्यांनी की असं असं शोरूमला जायचं आहे.
हां. हो, हो, हो. हां.
तर मग ति हो मग शोरूमला डायरेक्ट आम्हाला नेलं ताई तिथं.
अरे बाप वाह!
आणि ताई हो तिथं नेलं शोरूमला ताई तिथं, आणि पेढे आणले होते, माझे मावस भाऊ पण आले होते दोन, तर पेढे आणले होते नाही का.
हां. हां, हां.
तर तिथं आम्ही सगळं आमचं झालं नाही का एंट्री वगैरे घेत, आणि तो फोटोग्राफर आहे ना त्याला खूप हौस आहे फोटो वगैरे घ्यायची, असं एंट्री करायची, आता आजकाल आहे तशी फॅशन.
हां, हां. हां, हां. हो, हो, हो.
तर हो, तर मग तिथं ना ताई एक श्वान आला नाही का, खूप जण होते तिथे.
अच्छा, हां.
हो, एक श्वान आला.
हां.
तर ताई तो आहे ना आमची सुनबाई म्हटलं नाही का पेढे दे सगळ्यांना, ते श्वान आला.
हां.
तर तिने पेढा देत होती, तो तिला भुकायला लागला नाही का असं थोडंसं जवळ.
हां, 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 हां.
हां, आणि आहे ना ताई तो काय करायचा, मला तर कळून चुकलं की स्वामी आहे म्हणून नाही का.
हां.
हां, तर ताई तो काय करायचा, ते मुलापाशी सारखा नाही का की नाही का आपण कसं म्हणतो की बाबा चांगलं झालं गाडी घेतली नाही का, आपण हे करतो म्हणजे ते काय म्हणतात त्याला,
खरं आहे. ओह! हां. हं. खरं आहे. इच्छाच पूर्ण केली आणि ते स्वामी आशीर्वाद द्यायला आले ताई तिथे.
हो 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 हो. तर मग तिथं ताई तो सारखा त्याच्या जवळ जवळ जायचा नाही का तो श्वान, त्याच्या जवळ जवळ जायचं, मला समजलं.
हां, हां, हां.
तर मग मी म्हटलं त्याला, अरे तो तुझ्या जवळ येतोय नाही का, तुला शुभेच्छा देतोय की नाही का बाबा कॉंग्रॅच्युलेशन, आपण कसं म्हणतो <laughs> की नाही का तो गाडी घेतली चांगलं झालं असं वगैरे.
हं. हां. <chuckles>
तर ताई तसं तो माणूस करतो ना तसं ते जवळ येत होता त्याच्यासारखा, त्याला काही ते आता समजलं नाही म्हणून मग हा मी सांगितलं त्याला, अरे म्हटलं तू नाही का त्याला आशीर्वाद घे म्हणलं त्याचा नाही का, त्याच्या पाया पड.
हां, हां. या हां. हां, हां.
तर ताई तो पाया पडला आणि मग मी म्हटलं त्याला पेढा दे. त्याने त्याच्या हातातून पण पेढा घेतला, त्याच्या मागे मागे सारखा.
हां.
मी म्हणलं मनात म्हणलं नाही का आता, मग म्हटलं मी त्याच्या जवळ गेले, मी पेढा दिला ताई. ते पेढा दिला घेतला त्याने, म्हणलं आता तुम्ही जा म्हणलं नाही का, आता जा तू असं बोलले का ताई, तो लगेच गेला ताई.
हां. हं. बघा, आशीर्वाद द्यायलाच आलेले स्वामी दत्तगुरू.
हो हो स्वामी स्वामी आले होते आशीर्वाद द्यायला ताई. मग गेला ताई, हो लगेच गेला.
खरंच, खरंच. किती सुंदर अनुभव ताई, अतिशय सुंदर.
हो हो हो. अजून पण दोन अनुभव आहेत ताई, मला आठवत नाही आता, मी आठवले ना परत शेअर करेन मग.
हां. हो ताई, नक्की, नक्की. हां.
हो आता त्याला खूप दिवस झालेत ना, तर मग ते तुम्हाला मागे मी फोन करत होते पण तुमच्या कामाच्या ह्याने किंवा मग अनुभव शेअर करत असल्यावर पण नाही मग हे करता येत ना वेळेत.
हो, हो. नाही थोडंसं ना मध्ये मी अ, टेन्शनमध्ये पण होती.
हो समजलं, ते ग्रुपवर पाहिलं मी ताई.
हं. हां, त्यामुळे मला ना असं वाटत होतं, की काय माझ्याकडनं असं झालं.
हा. हम्म.
पण तरी मला असं भरपूर ताई मला समजवत होत्या, की "ताई तुम्हाला वाचवलं हे बघा ना," म्हणे आधी.
हा जाऊ द्या ताई. हो नाही ताई बरोबर आहे आता. हो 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 बरोबर आहे ताई, बरोबर आहे.
हां, किती मोठ्या संकटातून वाचवलं.
आणि कसं आहे ना, जे झालं ते झालं ताई. कारण कसं असतं की एक नाही का काही निगेटिव्ह आपल्या आयुष्यामध्ये काय काय गोष्टी घडून जातात, आपल्याला समजत नाही.
हं. हां, हां.
आणि कसं असतं ताई, तुम्हाला एक अनुभव सांगू का? हा आठवला मला अनुभव बरं का, हे सांगता सांगताच अनुभव आठवला मला.
हां, हां, हां. हां.
तर ते मुलाचं ते लग्नाचे सांडगे पापड करत होतो आम्ही त्या दिवशी आहे ना, एक आपलं संध्याकाळचं आता आपण कसं एकमेकीला श्री स्वामी समर्थ म्हणतो ताई नाही का, तर मग श्री स्वामी समर्थ म्हणल्याच्या नंतर इतका आधार वाटतो किंवा कोणीतरी आपलं असं नातेवाईकासारखं आपल्याला सांगते बाबा बोलते कोणीतरी असं नाही का.
हां. हं. हो, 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 हो. हो, हो, हो.
ग्रुपवर टाकलं कुणीतरी असं, जेंट्स होता, श्री स्वामी समर्थ.
हां.
तर मी म्हटलं दादा श्री स्वामी समर्थ काय काम आहे तुमचं? तर म्हटलं की काय काम वगैरे नाही आहे, पण असंच फोन केला.
हां, हां.
पण म्हटलं काम काय आहे तुम्ही सांगा ना नाही का.
बरोबर. हो, हो, हो.
हो मी विचारलं असं, तर ताई तो काय करायला लागला, मला नुसते व्हिडिओ कॉल करायला लागला नाही का.
हं. अय्या!
हो ताई व्हिडिओ कॉल करत होता सारखा. तर मी शांत झाले, मला समजलं स्वामींची कृपा ताई.
हां, हां. हां.
मी नाही का आमच्या मामीच्या सुन्याचं पण असंच झालं होतं, तिचे पैसे वाचले ताई नाही का.
हं.
ते आता नाही का फोनवर सारखं सांगतात की अशा काही भावना ते ह्याला बळी पडू नका म्हणून नाही का अफवांना.
बघा. हो, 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 हो. हो, आता तर बस खूपच झालंय ताई ते. पण ज्याला बुद्धी असेल त्याने जागं व्हावं.
हो
आता आपण तर काम केलंय जागं करायचं, मग पुढची त्यांचे नशीब, त्यांचे प्रारब्ध.
हो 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 बरोबर आहे ना, बरोबर आहे.
हं.
हां, तर ताई तो मला सारखा व्हिडिओ कॉल करायचा. मी म्हणायचे सकाळी दहा वाजता पण, ताई का हो बोलत नाही तुम्ही?
अय्या!
आणि काय झालं, आता लहान मुलं आहेत ना, ते मोबाईल घेतात, ते ऑनलाईन ना माणूस की मोबाईल की त्याला असं वाटलं की मीच सारखी ऑनलाईन आहे नाही का.
हां.
आता लहान मुलं आहेत की ती घेत हो ती मुलं घ्यायची मोबाईल आणि त्याला ते वाटायचं की मोबाईलवर मी का बोलत नाही म्हणून.
हां, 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 हां.
तर मी म्हटलं दादा हे बघा म्हटलं तुम्हाला मी ऑनलाईन दिसते, पण म्हणलं लहान मुलांकडे मोबाईल असतो आणि का हो ताई बोलत नाही, माझं काय चुकलं का, आणि असं का आणि तसं का.
अय्या!
मला जरा चीड, हो मला जरा राग आला, चीड आली.
बापरे!
मी म्हणलं हा श्री स्वामी समर्थ म्हटलाय, मग हा असा का बोलतोय, का विचारतोय मला असं नाही का.
बरोबर, बरोबर.
हा तुम्हाला जर मला जर बोलायचं असेल माझ्याशी, आता आपण दोघी कसं एकमेकीला ह्या फोनवर बोलतोय बोलतोय व्हिडिओ कॉल करून कुणीच नाही बोलणार ताई असं नाही का म्हणजे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही? तो सारखा व्हिडिओ कॉल करत होता, मी उचललंच नाही ताई मला.
बाई गं! बरं केलं, बरं केलं ताई.
हो सो हो स्वामींनीच मला बुद्धी दिली ताई. मी आहे ना व्हिडिओ कॉल उचललं नाही.
खरं आहे.
शेवटी आहे ना तीन चार वेळा व्हिडिओ कॉल आले. त्या दिवशी घरात बायका होत्या, सांडगे पापड करत होते पाच वाजता बघा ताई.
हां. हां.
मी आहे ना मुलगा होता मोठा, मग मी काय केलं हळूच आतमध्ये गेले बेडरूममध्ये, तो आत होता.
हां.
म्हणलं सोनू बघ रे हा म्हटलं सारखा व्हिडिओ कॉल येतोय कोणाचा येतोय बघ.
हां.
मग त्यांनी बघितलं माझं ते नंबर बघितला आणि त्याला त्यांनी फोन केला, काहीतरी बोलला ना तो, त्याचा व्हिडिओ कॉल पण नाही आला ताई आणि साधा कॉल पण नाही.
हां. हं.
मी सगळं डिलीट मारून टाकलं होतं ते आणि मुलाला पण लगेच सांगितलं, मी जागी झाले ते वाचले ताई.
बरं. मग बघा.
अकाउंटवरून पैसे वगैरे घेतात ताई ते फोटोवरून पण खूप ताई.
खरंच, खरंच. ताई फार विचित्र झालेलं आहे. ताई फार विचित्र झालंय.
हो ना, मी ते तुमचं प्रकरण नाही का म्हणजे मी ग्रुपवर बघितलं ताई आणि वाचलं पण, म्हटलं आता नाही का आता काय कोणाला बोलणार ना आपण, पण ते बरं तुम्ही बाजूला झाले म्हणजे नाही का.
हो. हां. नाही पण म्हणजे ज्या कोणी ताई आहेत अ, अ, ते दोन वाट्या हे भात लाव आणि मग मी वाटणाचं सांगते हां, कच्चं वाटण.
हं. हो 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 हां
हॅलो.
हं. हां
तर बरं त्या म्हणजे ताई किती चांगल्या असतील त्या, की त्यांनी मला फोन केले आणि ताई व्हिडिओमध्ये तर असं आहे आणि इथे तर असं आहे.
हो हां हां हां
हे काय प्रकार आहे?
हो हो बरोबर आहे.
मग मी पण शॉक झाली ना ताई. आणि मी मी कसं मा माझा कसा विचार होता, की ज्याला कोणाला अनुभव येईल ना, तो स्वखुशीने देईल काय द्यायचं ते.
हो बरोबर आहे ना ताई. हां हो हो बरोबर आहे बरोबर आहे.
पण आपण तुम्ही स्वतः कोणी मागू नका बुवा, तुम्ही काही मागू नका. अ, हां.
हो बरोबर आहे ना.
आणि ज्याची त्याची खुशी ना ताई.
हो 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 हो
आता आपण प्रत्येक जण असतंच.
हो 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 हो
आपण मंदिरात गेलो काय, कुठे गेलो काय, आपण स्वखुशीने काही द्यायचं ते देतो.
हो देणगी देतो बरोबर आहे.
पण हां.
हं, हं.
पण तुम्ही मागून अ, खाताय याला काय अर्थ आहे?
हो बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
हां? हां. आणि त्यामुळे आणि त्यानंतर मग मग बऱ्याच जणींनी काय सांगितलं, आम्ही ग्रुपवर टाकलं आणि त्यांनी डिलीट केलं.
हां हो.
आम्ही ग्रुपवर टाकलं, मग माझा संशय वाढला की अरे सत्य माणूस असेल तर तो काही डिलीट करत नाही आणि कोणाला ब्लॉक पण करत नाही.
हो. हो, बरोबर आहे. हो. हं.
आता आपल्या स्वामी ओम ग्रुपवर तर कितीतरी असे विचित्र लोक आहेत, माझ्याबद्दलचे व्हिडिओ टाकतात.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
अरे टाका, नो प्रॉब्लेम.
हो.
कारण आपण सत्य आहोत आणि खऱ्या सोन्याला कस लागतो, पण ते शेवटी चमकतच.
हो. हो. हो, बरोबर आहे, बरोबर आहे ताई.
हो की नाही ताई? आणि मग माझं हेच म्हणणं आहे.
हो, बरोबर आहे ताई.
मला आता बरेच ताई दादा असे मेसेज पण करतात पर्सनल की ताई तुम्ही ब्लॉक करा त्या व्यक्तीला.
हो.
म्हटलं मी का ब्लॉक करू?
हो, बरोबर आहे.
आपण नाही करायचं. त्याला स्वामी बघून घेतील काय ते.
हो, हो, हो. हो.
नाही का? मी हे शेअर करते हा ताई.
हो, हो, हो.
श्री स्वामी समर्थ.
हो, चालेल, चालेल ताई. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी. हा.
हो, हो, हो.